नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सकाळचे 7 वाजले होते. राहुलची बायको प्रिया ही मोठ्याने रडत होती. तिचं रडणं ऐकून शेजारी पाजारी तिच्या घराभोवती गोळा झाले. तेव्हा तिचा नवरा हा मृत अवस्थेत खाटेवर पडलेला दिसला. कुणीतरी या घटनेची माहिती पोलिसांना दिली आणि पोलीस लगेच घटनास्थळी दाखल झाले. प्रिया रडत रडत पोलिसांना म्हणत होती, त्यांनी पावरच्या गोळ्या खाल्ल्या आणि तो मेला. पोलिसांनी मयत राहुलचे खिसे चेक केले तेव्हा त्याच्या खिशामध्ये पावरच्या गोळ्याचे 8 पाकिटे सापडली. पोलिसांनाही बायको प्रिया जे सांगत होती त्याच्यावर विश्वास बसला. पण जेव्हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला तेव्हा पोलिसांच्या पायाखालची जमीनच हादरली. पोलिसांनी प्रियाच्या मोबाईलचे कॉल रेकॉर्ड चेक केले तेव्हा त्यांना एक धक्कादायक माहिती मिळाली. प्रियाने नवऱ्याचा खून का केला असेल या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Marathi चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. घरातील आवराआवर झाली की प्रियाच्या हातात मोबाईल असायचा. या मोबाईलवर तिने इंस्टाग्रामवर अकाउंट सुरू केले होते. तिच्या लग्नाला 15 वर्षे झाली होती. तिने वयाची 35 पार केली होती. तिला 10 वर्षाचा एक मुलगा देखील होता. सगळं सुरळीत सुरू होतं. ती DP किंवा स्टेटसला कधी आपला, कधी नवऱ्यासोबतचा तर कधी मुलांचा फोटो लावत असायची. त्यातच तिला तिच्या जवानीतला एक फोटो सापडला. तिने तो प्रोफाईलला लावला. काही वेळातच त्या फोटोवर लवची इमोजी पडली. तो मेसेज कोणी केला हे तिने पाहिले तर तो अर्जुन नावाचा तरुण होता. अर्जुन हा त्याच शहरातील तरुण होता. त्याचं वय अवघं 18-19 वर्ष होतं. ती गालातल्या गालात हसली. तिनेही त्याला thank you असा रिप्लाय दिला. त्यानंतर दोघांमध्ये चैतन्य देवाघेवाण सुरू झाली. तो तिला कोवळी मुलगी समजत होता. तिनेही त्याचा गैरसमज तसाच ठेवला आणि त्याच्याशी गप्पा मारू लागली. एका मुलीशी आपली फ्रेंडशिप झाली, ती आपल्याशी बोलते हे पाहून अर्जुन हरकून गेला. दोघांमध्ये बोलणे वाढत गेले. आता तो तिला भेटायला बोलावू लागला. काही दिवस तिने टाळाटाळ केली, पण तो जास्तच आग्रह करू लागला. तेव्हा तिने मेसेज केला, तू समजतोस तशी मी नाही. तेव्हा तो म्हणाला, म्हणजे? ती म्हणाली, म्हणजे मी तरुण मुलगी नाही, माझं लग्न झालं आहे. आणि तिने मला तिचा नवीन फोटो पाठवला आणि म्हणाली, हा माझा आत्ताचा फोटो आहे, तू बघितलेस ते माझे जुने फोटो होते. पण तो काही मानायला तयार नव्हता. तो तिला म्हणायचा, मला तुला खरोखर भेटायचे आहे. त्यावर तिने त्याला भेटायला घरी ये असं सांगितलं. त्याने तिच्याकडून पूर्ण खात्री करून घेतली आणि तो भेटायला येण्यास तयार झाला. नवरा कामावर गेलेल्या वेळेत मी एकटी असताना ये असं तिनं सांगितलं. त्याला वेळही कळवली, त्याप्रमाणे तो आला.
18-19 वर्षाच्या नौजवान अर्जुनला पाहून प्रियाच्या मनात चलबिचल झाली. अर्जुनही तिच्याकडे बघत राहिला. तिचे ते भरलेले शरीर पाहून अर्जुनच्या मनात वासना जागी झाली. तिने हसत विचारले, काय रे, आता तरी पटले का? तो हसला आणि हो म्हणाला. तिने त्याला चहा पाणी दिले. दोघे गप्पा मारत बसले. चहा पिऊन झाल्यावर त्याने तिला जवळ ओढले आणि तिच्यासोबत कामक्रीडा करायला सुरुवात केली. त्याला भान राहिले नाही. क्षणभरात तो तिच्या शरीराचे मर्दन करत होता. त्याचा तो जोश पाहून ती पागळली. तिने त्याला प्रतिसाद दिला. काही वेळातच ते दोघे बेडरूममध्ये होते. एका बेडवर जवान पोरासोबत ती कामक्रीडा करत होती. त्याचा जोर तिची उत्तेजना वाढवत होता. त्याला आपल्यात सामावून घेऊन तीही उतावीळ झाली. प्रणयाला उधाण आले. तिला कोवळा मुलगा मिळाल्याने ती बेफाम झाली होती, तर भरलेल्या देहाची बाई मिळाल्याने तो सैरभैरा झाला होता. दोघे एकमेकांना ओरबडून काढत सुटत होते. जोरदार समागमानंतर दोघेही शांत झाले. पण या सुखाने दोघांनाही अनैतिक संबंधाची चटक लागली. आता वेळ मिळेल तेव्हा तो येत होता आणि तिच्यावर तुटून पडत होता. त्याला तिच्याकडून मिळणारे सुख हवे हवेसे वाटत होते. दुसरीकडे तिचा नवरा राहुलने 40शी पार केली होती. कामाने थकलेल्या राहुलची इच्छा क्षीण झाली होती. पण रात्रीच्या एकांतात प्रिया त्याच्याशी कामुक चाळे करायची तेव्हा तो अस्वस्थ व्हायचा. तिला कामसुख हवे आहे हे त्याला समजत होते, पण ते देण्यात तो कमी पडत होता. ती तर रोजच सुखाची मागणी करत होती. त्यालाही तिचा देह भोगण्याची इच्छा होती, पण शरीर मात्र साथ देत नव्हतं. यावर उपाय म्हणून तो गोळ्या घेऊ लागला. रात्री गोळी घेतली की रात्रभर दोघांची कामक्रीडा चालायची. त्यामुळे ती खुश व्हायची. ती खुश आहे म्हटल्यावर राहुल खुश व्हायचा. तो गोळ्या घेतो हे तिला माहीत होते. तीच त्याला गोळ्या घ्यायला सांगत होती. नवरा बायकोमधील हा मामला चालू होता. आता अर्जुनची संगत मिळाल्याने राहुल तिला नकोसा वाटू लागला. गोळ्या घेऊन शरीरसंबंध करणाऱ्या वयस्कर नवऱ्यापेक्षा तरणाव्या नव्या दमाचा प्रियकर तिला जास्त आवडू लागला. नैसर्गिक चैतन्य तिला जास्त सुख देऊ लागल्यामुळे ती अलीकडे नवऱ्याला टाळू लागली होती. तर अर्जुनच्या फेऱ्या तिच्या घरी वाढल्या होत्या. आता हे अनेकांच्या लक्षात आले होते. कुणीतरी मुलगा आपल्या घरी नेहमी येतो हे राहुलला समजले. त्याने प्रियाकडे याबाबत चौकशी केली तेव्हा तिने नात्यातील मुलगा आहे, इकडे आला की घरी येतो असं सांगून वेळ मारून नेली. पण हे खोटं फार चालणारं नव्हतं. तसंच तिला आता नवऱ्यासोबत संबंध करणे नकोसे वाटत होते आणि अर्जुन कधी घरी येत असे, त्यामुळे त्याच्याकडूनही तिला मनसोक्त सुख घेता येत नव्हते. आता तिने लाज सोडली होती. तिला काहीही करून अर्जुनकडून भरपूर सुख हवं होतं. यासाठी तिने नवऱ्याशी गोड बोलायला सुरुवात केली. आपला नातेवाईक म्हणजे अर्जुन हा आपल्या जवळ राहू दे असं ती राहुलला म्हणू लागली. हे ऐकून तो सावध झाला, कारण आधीच त्या मुलाबद्दल त्याच्या कानावर वेगवेगळ्या गोष्टी आल्या होत्या. त्यातच आता बायको प्रिया त्याला थेट घरातच ठेवून घेते म्हटल्यावर त्याला संशय आला. दोघांच्या वयातील फरक विचारात घेता संशय घेणे योग्य वाटत नसले तरी तिचे वर्तन संशयाला वाव देणारे होते.
त्यामुळे त्याने तिच्या बोलण्याला साफ नकार दिला. कोण कुठला नातेवाईक, आधी त्याला कधी बघितले नाही आणि त्याला घरात कसे ठेवून घेणार ते चालणार नाही, असं राहुलनं स्पष्ट सुनावलं. आता प्रियाचा नाईलाज झाला. काय करावे हे तिला सुचेना. तिने एक प्लॅन आखला. त्यामध्ये तिने प्रियकर अर्जुनला सामील करून घेतले. आपल्याला आयुष्यभर मजेत राहायचे असेल तर माझ्या नवऱ्याला बाजूला केले पाहिजे असं तिने त्याला सांगितलं. त्यासाठी पैसे खर्च करण्यास ती तयार झाली. अर्जुनने तिला तिच्या नवऱ्याचा काटा काढण्याचे वचन दिले. त्याने या गटात त्याचा मित्र विक्रम याला सामील केले. या कामासाठी तिने अर्जुन आणि विक्रमला 20,000 रुपये दिले. ते दोघे आता प्रिया, अर्जुन आणि विक्रम या तिघांनी एक प्लॅन आखला. यासाठी राहुल खात असलेल्या गोळ्यांचा वापर करण्याचे ठरले आणि सगळे सक्रिय झाले. त्याच रात्री प्रियाने तिच्या नवऱ्याबरोबर लाडके चाळे सुरू केले. मला तुमचे प्रेम पाहिजे असं सांगून ती कामक्रीडा करू लागली. पण त्याच्याकडून साथ मिळेना तेव्हा ती म्हणाली, तुम्ही नेहमी घरात गोळ्या आणून ठेवत जा, मला लागेल तेव्हा ते घेता येईल. तिने त्याला 8-10 पाकिट एकदम आणून ठेवायला सांगितली. तिच्या म्हणण्याप्रमाणे त्याने 8 पाकिटं एकदम आणली. तुला सुख पाहिजे असेल तेव्हा मला गोळी दे असं म्हणत त्याने तिला मिठीत घेतले. पण तिच्या मनात वेगळाच डाव होता, त्याची त्याला खबर नव्हती. त्याच दिवशी म्हणजे 18 रोजी रात्रीच्या सुमारास तिने अर्जुनला मेसेज केला. त्याच दिवशी म्हणजे 18 रोजी रात्रीच्या सुमारास तिने अर्जुनला मेसेज केला. तिकडे अर्जुन आणि विक्रम सज्ज झाले. मध्यरात्र झाली. राहुल दमून झोपला होता. तर त्याच्या दारात त्याचा मृत्यू होऊन अर्जुन आणि विक्रम उभे होते. अर्जुनने मेसेज करून आपण दारात आलो असं प्रियाला सांगितलं. तिने लगेच दरवाजा उघडून त्या दोघांना आत घेतलं. आतल्या खोलीत राहुल झोपला होता. ही संधी साधत ते तिघे राहुलवर तुटून पडले. त्यात दोघांचे त्याचे हातपाय दाबून धरले तर प्रिया नवऱ्याच्या छातीवर बसली. तिने संपूर्ण ताकदीने त्याचा गळा दाबला. अर्जुन विक्रमनी हातपाय पकडून ठेवले तर प्रियाच्या उरावर बसल्याने राहुलला काहीच हालचाल करता आली नाही. काही वेळ जागी धडपड करून त्याचा जीव गेला. तो ठार झाल्यानंतर ते तिघे बाजूला झाले. प्रियाने गोळ्याची 8 पाकिटे राहुलच्या खिशात ठेवली आणि अर्जुन विक्रम निघून गेले. पोलिसांनी त्या तिघांनाही अटक केली आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.